Shri Swami Samarth. Priyanka Shinde या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतरचं जे देवांना स्नान घातलेलं पाणी असतं किंवा आपण देवघर साफ केल्यानंतर ते पाणी असतं किंवा आपण देवांना जी फरशी वगैरे आहे ती स्वच्छ केल्यानंतरचं ते जे पाणी असतं ते कुठे टाकावं, त्याबद्दलचीच आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. आपण आत्तापर्यंत जी चूक करत आलो आहोत ती चूक आपल्या हातून इथून पुढे तरी घडू नये यासाठी मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत आहे. बघा, बऱ्याचशा जणांना सवय असते की देवांना स्नान घातलेलं जे पाणी असतं, अंघोळ घातलेलं जे पाणी असतं ते तुळशी मातेमध्ये ओतलं जातं. तर तुळशी मातेमध्ये ओतणं, देवांना स्नान घातलेलं पाणी तुळशी मातेमध्ये ओतणं ही खूप मोठी चूक आहे. कारण तुळशी माता ही सुद्धा एक देवता आहे, लक्ष्मी मातेचं एक स्वरूप आहे आणि जर आपण तिच्यामध्ये असं देवांना स्नान घातलेलं पाणी घातलं तर तो एक प्रकारे तुळशी मातेचा अपमान असतो. आणि आत्तापर्यंत बरेचसे भक्त ही चूक करत आलेले आहेत. अगदी तुम्हीच काय, मी सुद्धा ही चूक करत आलेले आहे. पण जेव्हापासून मला हे कळालं की तुळशी मातेमध्ये देवांना स्नान घातलेलं पाणी कधीच घालायचं नसतं, तेव्हापासून मी ही चूक सुधारली. त्यामुळे मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत आहे की तुम्ही सुद्धा जर आत्तापर्यंत ही चूक करत आला असाल तर माफी मागा आणि इथून पुढे ही चूक होणार नाही याची काळजी घ्या. तुळशी ही एक पवित्र देवता आहे, तिच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचंच असेल तर स्वच्छ, पवित्र, शुद्ध पाणी तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही मांसाहार केला असेल किंवा अंघोळ न करता तुम्हाला तुळशीला कधीच पाणी घालायचं नसतं. त्याचप्रमाणे आपण जी देवपूजा केलेलं म्हणजे देवांना स्नान घातलेलं जे हळदी कुंकवाचं पाणी असतं किंवा आपण देवघराची फरशी पुसली, देवघर साफ केलं तर ते जे पाणी आहे ते तुम्हाला कुठे टाकायचं आहे? ते पाणी तुम्हाला तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घातलं तरीही चालेल. आपल्या घराच्या आजूबाजूला बघा बरीचशी झाडं असतात, आंब्याचं असेल, पेरूचं असेल, केळाचं असेल किंवा मग नारळाचं असेल, अशा झाडांना तुम्ही घाला. दुसरी एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की ज्या झाडांना फुलं येतात त्या झाडांना सुद्धा देवांना स्नान घातलेलं पाणी घालायचं नसतं. तुम्ही ज्या झाडांना फुलं येतात ते झाड सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही पाणी घालू शकता. अगदीच तुमच्या इथे झाडच नाही आहेत तर तुम्ही घराच्या बाहेर एखाद्या कोपऱ्यामध्ये ते पाणी टाका, अशा ठिकाणी ते पाणी टाका की जिथे कोणाचाही पाय त्या पाण्यावरती पडणार नाही. आणि तुम्ही जिथे पाणी टाकणार आहात ती जागाही स्वच्छ असली पाहिजे, कारण ते देवांचं पवित्र तीर्थ तयार होत असतं स्नान घातलेलं. त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. एकतर तुळशी मातेला ते पाणी अर्पण करायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या झाडांना फुले येतात त्या झाडांना हे पाणी घालायचं नाही. तुम्ही अशा ठिकाणी ते पाणी घाला की ज्या झाडांना फुले येत नाहीत. अशी बरीचशी झाडं आपल्या घराबाहेर असतात, मोठी मोठी झाडं असतात, नारळाची असेल, केळीची असतील, पेरूची असतील, अशा झाडांना तुम्ही घातलं तरीही चालणार आहे. किंवा मग तुमच्या जर आजूबाजूला कुठे पाण्याचा काही प्रवाह असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकता अशा प्रकारे. तर आत्तापर्यंत जर तुमच्याकडून ही चूक झाली असेल तर ही चूक तुम्ही नक्की सुधारा आणि झालेल्या चुकीबद्दल देवांना क्षमा करा, माफी मागा, देव नक्कीच तुम्हाला क्षमा करतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.